नमस्कार भावांनो, मी पेडगाव हिंदकेसरी मैदानाबद्दल एक पायऱ्यांबाबत चांगली बातमी घेऊन आलेलो आहे. सर्वांसाठी एक आनंदाची बातमी असणार आहे. म्हणजेच काय, पेडगाव मैदानाच्या आधीच सर्व नंदींचे पैरे फुटणार आहेत. ते कसे या व्हिडिओमार्फत मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, आता मैदान दोन दिवसावर येऊन ठेपलेलं आहे. म्हणजेच एकवीस जूनला परवा वार शनिवार रोजी हे मैदान सकाळी सात वाजल्यापासून चालू होणार आहे. तर भावांनो, तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे, उद्या गट पुकारणार आहेत. लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला गट माहिती पडणार आहेत, कोण कोणत्या गटात असतील हे देखील माहिती पडणार आहे. तर आत्ताच अखिल भारतीय बैलगाडा संघटनेकडून सुनील मोरे सरकार यांना जो मेसेज गेलेला आहे त्या मेसेजनुसार मी तुम्हाला सांगत आहे काय ही बातमी आहे. तर बैलगाडा संघटनेने एक नियम केलेला आहे, म्हणजे सर्वांनाच पैरे कळतील. म्हणजे सुनील मोरे सरकार यांना जे कळवण्यात आलेले आहे असं की जेव्हा तुम्ही चिठ्ठ्या पुकारणार आहेत, गट पुकारणार आहेत, तेव्हा बैलांची नावं देखील पुकारायची आहेत. म्हणजेच काय, ज्या गटात कोणते नंदी येतील, त्याचे पैरा कोण आहे त्याच्यासोबत, सर्व आपल्याला समजणार आहेत. गटामध्ये कोणकोणत्या दहा गाड्या आहेत, कोणाचे कोणासोबत पैरे आहे, उद्याच आपल्याला सकाळी सर्व पैरे समजणार आहेत. आहे का भावांनो ही आनंदाची बातमी? खूप भारी वाटतं. एक दिवस आधीच सर्व टॉप नंदींचे पैरे आपल्याला समजणार आहेत उद्या. मी तुम्ही तुम्हाला देखील ही लिस्ट टाकलेली आहे, अंदाजित आहे, संभावित आहे. bakasur आणि घोटसर्जा ही जोडी असणारच आहे, माझं वैयक्तिक मत आहे. तरी मुलाखत आलेली तुम्ही पुसेगावची देखील चर्चा आठवा, नवीन चेहरा सांगितला होता पण शेवटी धप्पा दिला पुसेगावला. bakasur आणि घोट आपल्याला मैदानात दिसले, त्यामुळे हा धप्पाच आहे. तर आपल्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानात bakasur आणि घोट सर्जा हीच जोडी पळताना दिसेल. तर भावांनो, आनंदाची बातमी हीच होती. उद्या जेव्हा गट पुकारणार आहेत तेव्हा गटावर गट पुकारताना चिठ्ठीचं पूर्णपणे नाव आणि बैलाची नावं देखील पुकारणार आहेत, पैरेकऱ्याचं नाव देखील पुकारणार आहेत. त्यामुळे उद्या आपल्याला सकाळी सर्व टॉप नंदींचे पैरे समजणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या गटामध्ये कोणकोणत्या गाड्या आहेत ते देखील समजणार आहे. कसं वाटतंय भावांनो, पहिल्यांदाच हे आगळं वेगळंच नियोजन, खूप भारी. सुनील मोरे सरकार यांचं हे नियोजन खूप भारी असते. त्यामुळे उद्याच आपल्याला सगळ्या काही गोष्टी समजणार आहेत. जेवढे गट खाली जातील परवा पळायला तेव्हा तो आपल्याला सर्वांना माहिती पडणार आहेत कोणकोणते कोणत्या गटात आहेत आणि त्या गटामध्ये कोणकोणते नंदी आहेत. कशी वाटली भावांनो अपडेट? जर आवडले असेल तर चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.